नागनाथ संस्थान नागतळा ते श्री क्षेत्र पैठण पायदिंडीचं सुरुडी गावातून प्रस्थान. काशीनाथ महाराजांची दिंडीतील वारकऱ्यांसाठी ठिकठिकाणी उत्तम व्यवस्था. गेल्या पंचवीस वर्षांपासून गणेशगड येथील काशीनाथ महाराज हे दरवर्षी नागनाथ देवस्थान नागतळा ते श्री क्षेत्र पैठण अशा पायदिंडी सोहळ्याचं आयोजन करत असतात. यामध्ये नागतळा, सुरुडी, पाटसरा, कारखेल, महिंदा आदी आजूबाजूच्या परिसरातील वारकरी संप्रदाय नागरिक या दिंडीत सामील होतात. याही वर्षी काढलेल्या या पायी दिंडी सोहळ्यामध्ये अनेक वारकरी संप्रदाय सामील झालाय. दिंडी सोहळ्यामध्ये काशीनाथ महाराजांनी दिंडीत सामील वारकऱ्यांची ठिकठिकाणी चहा, पाणी, नाश्ता, जेवण, मुक्कामाची सुंदर व्यवस्था केली आहे. कोणाकडूनही एक रुपयाही देणगी न घेता गेली पंचवीस वर्षांपासून हा दिंडी सोहळा अविरतपणे सुरू आहे. नाथांच्या पालखीसमोर या दिंडीला मान दिला जातो. आज पंधरा मार्च रोजी हा दिंडी सोहळा आष्टी तालुक्यातील सुरुडी येथून पैठणकडे प्रस्थानित झाला. दिंडीच्या प्रस्थानप्रसंगी सुरुडी गावातून दिंडी प्रदक्षिणा केली गेली. यावेळी गावातील महिला, पुरुष, तरुण वारकरी हातात भगव्या पताका, टाळ, मृदुंग घेऊन एकनाथांचा गजर करत होते. त्यानंतर पैठणच्या दिशेने या दिंडीचं प्रस्थान झालं. या दिंडीविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात काशीनाथ महाराज यांच्याकडून.
प्रतिवर्षाच्या नियमाप्रमाणे गेली पंचवीस वर्षापासून आपली ही नाथषष्ठी करता, पैठण करता सुरुडीपासून ह्या दिंडीची सुरुवात होते. नागतळा ते पैठण अशा प्रकारची ही दिंडी असते. या दिंडीमध्ये हजारो भाविक सहभागी होतात आणि दिंडीमध्ये जे काही भाविक सहभागी होत असतात त्यांची विनामूल्य अशा प्रकारची सेवा केली जाते. कोणाकडून कसल्याही प्रकारची भिशी घेतली जात नाही, कोणाकडून कसल्या प्रकारचं अर्थसहाय्य मागितलं जात नाही. ज्याच्या ज्याच्या इच्छेप्रमाणे लोक दान करतात आणि ही दिंडी नागतळा या गावामधून सुरडीपासून या दिंडीला सुरुवात होते आणि नागतळा नागनाथ देवस्थान ते गणेशगड ते नागतळा पैठण अशा प्रकारे ही दिंडी चालू आहे. आणि पैठणमध्ये दिंडी गेल्यानंतर नाथषष्ठी करता गेल्यानंतर त्या ठिकाणी जे काही नाथ वंशज आहेत, नाथाचे परिवार आहे, त्यांनी या दिंडीला मान दिला जातो. जे काही पैठणमध्ये गेल्यानंतर छबिना निघतो, पालखी निघते, त्या पालखी समोर आपली दिंडी म्हणजे हजर असते आणि मोठ्या उत्साहामध्ये ही दिंडी गेली पंचवीस वर्षापासून या वर्षी या दिंडीचा रौप्य महोत्सव होत आहे. त्यामुळं विशेष अशा प्रकारचं या दिंडीच्या बाबतीमध्ये महत्व आहे. आणि सुरडी गावामधून ही दिंडी सुरू होत असताना सर्व भाविक मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या प्रेमाने दिंडीचं स्वागत करतात आणि प्रत्येक गावोगावी दिंडी जात असताना प्रत्येक ठिकाणी दिंडीचं स्वागत केलं. असं या दिंडीच्या बाबतीमध्ये हा इतिहास आहे.
प्रतिनिधी महेश गर्जे, श्रीगोंदा. प्रतिनिधी महेश गर्जे, आष्टी.